आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आपण आता आहोत गुणसागर नगर कळवा या विभागातून आपण ही सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. मंडळाचं 40वं वर्ष आहे. दादा, काय सांगशील, हे 40वं वर्ष आहे मंडळाचं आणि इतका महत्त्वाचा विषय आपण सादर केलेला आहे, काय भावना व्यक्त कराल?
खरं तर आमचं 40वं वर्ष आहे आणि आम्ही गेली 10 ते 12 वर्ष आम्ही असेच चलचित्र करतोय आणि असे वेगवेगळे विविध टॉपिक्स आहेत. अंधश्रद्धा होती, फायनान्सवर होतं, पर्सनल फायनान्सवर होतं. यावर्षी आम्ही विषय हा इन्शुरन्सचा ठरवला, कारण का हा एक असा विषय जो जास्ती करून सामान्य माणसं त्याच्यात इन्व्हॉल्व व्हायला बघत नाहीत. त्याच्यात जसं आपण डेकोरेशनमध्ये बघितलं की बाप्पा पण सांगत होते की झोल आहे, जे कळत नसतात, जे नॉर्मली आपण पॉलिसी घेतली आपल्याला कळत नसतात. त्यामुळे मग आम्ही एक थोडंसं पॉइंटर्स बनवले, हायलाईट दिले की जेणेकरून उद्या कोण पण पॉलिसी नवीन काढणार असेल, कोणीही असेल, आता आपली कॉलेजची पण पोरं ते पण जातील उद्या पॉलिसी वगैरे काढतील, तर त्या ॲटलिस्ट त्या पॉइंटर्सला विचार करून त्या समोरच्या जो इन्शुरन्स एजंट असेल त्याला पण विचार की बाबा हे सगळं कसं आहे, हे पॉलिसीचे डॉक्युमेंट्स काय लागतील किंवा कुठपर्यंत कव्हर आहे, कुठपर्यंत नाही होणार, तर ॲटलिस्ट तेवढं तरी एक हायलाईट दिलेलं आहे. आम्ही हा एक जो थॉट प्रोसेस होता तो जास्तीत जास्त सामान्य जनतेमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. 40वं वर्ष आहे आमचं. डेकोरेशन तर ऑलमोस्ट सगळं इको फ्रेंडलीच आहे, काहीच आम्ही हे नाही करत. मूर्ती आमची जी मंडळाची आहे ती गेली 40 वर्ष शाडूच्या मातीचीच असते.
वा.
त्यामुळे पर्यावरणाचा म्हणजे आमची तुम्ही रात्री विसर्जन केलं तर सकाळपर्यंत माती होते, आम्ही बघितलेलं आहे. कोविडच्या काळात आम्ही टबमध्येच विसर्जन केलेलं. आणि आमचे विषय पण कायम असेच असतात. आम्ही पहिल्यांदा पाण्याचं प्रदूषण, पाणी साठवणं, रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर अंधश्रद्धेवर केलेलं होतं, आम्ही माणुसकीवर केलेलं होतं, फायनान्स, पर्सनल फायनान्सवर केलेलं होतं, त्याच्यानंतर व्हायरसवर केलेलं होतं, एकदा अन्नाचं नासाडी होते अन्न, त्याच्यावरून आम्ही जेवणावरून केलेलं होतं. तर असे विविध विषय आम्ही कायम केलेले आहेत. आणि हे आमचं मला वाटतं कमीत कमी 12वं वर्ष असेल की आम्ही चलचित्र करतोय. आणि पुढे असेच काय काय आमचे टॉपिक्स असतील जे आम्हाला वाटत आहेत की प्रेझेंट करायला लागतील, ते आपण नक्कीच करू.
मंडळाशी आपण संवाद साधलेला आपण पाहू शकतो की तरुण आपले मंडळात सगळे तरुण कार्यकर्ते आहेत आणि एक महत्त्वाची बाब त्यांनी मांडलेली की गेली 11 ते 12 वर्ष चलचित्र त्या ठिकाणी साकारतात. आपण जर पाहिलं तर वर्षानुवर्ष चलचित्र साकारले जातात. हल्ली याचं जरी प्रमाण कमी असलं तरी ही चलचित्राची संस्कृती टिकवून ठेवण्याचं काम या तरुण मंडळांनी केलेलं आहे. आपण पाहू शकतो की पुन्हा एकदा मातीची मूर्ती या ठिकाणी 40 वर्ष सातत्याने या ठिकाणी मातीची मूर्ती, पर्यावरणपूरक गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आणि गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ 40वं वर्ष आहे आणि.